कुठं बघायला असं पिक्चर?
फ्लिक्स.
पैसे देऊन.
फेरी.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे माझ्या. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. स्वागत आहे लाईव्ह मध्ये माझ्या. लाईव्हला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. कमेंट आले नाही तर अजून. सुंदर सलोने सजाले सपने, टुकुर टुकुर देखती हो क्या, चेहरा तेरा जुल्फों से.
बनी मनू.
दोस्त खाली.
आठवण अशी गोष्ट आहे की जी कधी चोराव चोरल्यावर हसू येते तर कधी डोळ्यात पाणी. आठवण अशी गोष्ट आहे की आठवण अशी गोष्ट आहे की जी कधी चेहऱ्यावर हसू आणते तर कधी डोळ्यात पाणी.
आठवण अशी गोष्ट आहे की चेहऱ्यावर हसू आणते आणि डोळ्यात पाणी. माणसाच्या आयुष्यात फुलासारखं पाहिजे. माणसाचं आयुष्य फुलासारखं पाहिजे. हजार वेळा तोडलं तरी नव्याने उमलणारं असावं. हजार वेळा तोडलं तरी नव्याने उमलणारं असावं माणसाचं आयुष्य. माणसाने मा माणसाने बदल माणसाने हवामानप्रमाणे बदललं पाहिजे. माणसाने हवामानप्रमाणे बदललं पाहिजे. आता माझं बघा. अन्यथा मी रोज अंघोळ करत होतो मित्र. माणसानं हवामानप्रमाणे बदललं पाहिजे. कमेंट टाका, कमेंट टाका प्लीज. लाईव्हला आल्या तर कमेंट टाका. कमेंट नाही येत तुमचे. हवामानप्रमाणे बदललं पाहिजे माणसानं. सगळ्यांचे मुले नख वाढवतात. समोरच्या व्यक्तीने आपल्यावर ठेवलेला विश्वास समोरच्या व्यक्तीने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी संपत्ती आहे आणि ते विश्वास कायम निभव निभवणे हीच आपली जबाबदारी आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. कमेंट टाका. कमेंट येत नाहीत अजून, कमेंट आले नाही आहेत. कमेंट टाका. कमेंटला काय झालं? कमेंट काय येत नाही तर?